वधूवरांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर खूप वेगाने व्हायरल होत आहे, ज्यामध्ये असे दिसून येते की जेव्हा वधू वराच्या समोर आपला देखो देखावा करू लागली तेव्हा वराने तिच्या सालीकडे वळले. वधूला लाज वाटत होती म्हणून वराने वराने त्याच्या मेव्हण्याला म्हणजे सालीला गुलाबजामुन खाऊ घालायला सुरुवात केली. लोक म्हणाले, लग्नाआधी त्याचे घर उद्ध्वस्त होईल. लग्नाचे व्हिडिओ अनेकदा सोशल मीडियावर व्हायरल होतात. या व्हिडिओमध्ये कधी कोणी मजा करताना दिसतं, कधी वधूवर त्यांचे स्वॅग दाखवताना दिसतंय. बऱ्याचदा वधूवरांचे मजेदार क्षणी व्हायरल होतात, जे पाहून लोक हसायला भाग पडतात. अलीकडेच असा एक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, ज्यामध्ये वधू आणि वर यांच्या लक्ष लक्ष असा क्षण दिसला की तो पाहिल्यानंतर लोक म्हणू लागले की लग्नापूर्वी वर त्याचे घर उद्ध्वस्त करेल. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लोकांनी विविध मजेदार कमेंट सुरुवात केली आहे. वधूवराच्या समोर राग व्यक्त करत होते. वरमाला समारंभात वर त्याच्या मित्रासह स्टेजवर जात दिसतो आणि मैत्रिणींसह दिसत आहे.